मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अद्याप जर आपल्या शेताच्या पिकांची ई पीक पाहणी केली नसेल तर नक्की करा, कारण की खूप कमी दिवस वाचलेले आहेत आणि 15 सप्टेंबर 2024 ही शेवटची तारीख आहे ई पीक पाहणी करण्याकरता. आणि ज्या शेतकऱ्यांनी या वर्षाच्या आधी म्हणजे 2023 मध्ये ई पीक पाहणी केली नाही त्या शेतकऱ्यांना आता माहीत असेल की ई पीक पाहणीचं काय महत्त्व आहे, कारण की खरीप हंगाम 2023 साठी जे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे तर त्याची जी अट आहे ई पीक पाहणीची ती कायम आहे. त्यामुळे ई पीक पाहणीला खूप महत्त्व आहे. त्याशिवाय तुमच्या सातबाऱ्यावर तुमच्या पिकाची नोंद होणार नाही आणि भविष्यात कुठलेही शासकीय अनुदान असले तर ते ई पीक पाहणीच्या माध्यमातूनच तुम्हाला मिळणार. त्यामुळे अजून जर तुम्ही पाहणी केली नसेल तर नक्की करा. तर मित्रांनो, ही ई पीक पाहणी करत असताना ॲप्लिकेशनमध्ये बरेच प्रॉब्लेम येतात. तर याचा जो प्रॉब्लेम होता की आपलं रजिस्ट्रेशन आपल्या मोबाईल नंबरवरती ट्रान्सफर करण्यात आलेले आहे, तर त्याचं सोल्युशन काय हे आपण आधी सांगितलेलं होतं. आता या व्यतिरिक्त काही आणखी प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत आहेत, जसं हा एक प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, ॲक्च्युली हा प्रॉब्लेम नाही, कारण की काही शेतकरी शेतात न जाता आपल्या घरूनच ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यामुळे त्यांना अशा प्रकारचे एरर येतात. आता या शेतकऱ्यांचं जे या ठिकाणी अंतर दाखवत आहे शेतापासून तर ते आहे 1,24,554 मीटर. तर मित्रांनो, हे चुकीचं आहे, तुम्हाला तुमच्या शेतात जाऊनच ई पीक पाहणी करायची आहे. आता ई पीक पाहणी करत असताना काही सेटिंग्स मोबाईलमध्ये करणं गरजेचं आहे. त्यामधली पहिली सेटिंग आहे लोकेशनची. तर तुम्हाला आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये लोकेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लोकेशन सर्व्हिस या ऑप्शनवरती जायचं आहे आणि समोर तुम्हाला इमर्जन्सी सर्व्हिस यामध्ये जायचं आहे आणि ही सर्व्हिस जी आहे ती बंद करायची आहे, म्हणजे ऑफ करायची आहे. परत दुसरी एक लोकेशन ॲक्युरसी, तर मित्रांनो यामध्ये जाऊन तुम्हाला ही सर्व्हिससुद्धा या ठिकाणी बंद करायची आहे, म्हणजे ऑफ करायची आहे. ठीक आहे, हे दोन चेंजेस करायचे आहेत. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही आपलं ॲप्लिकेशन ओपन करता तेव्हा तुम्हाला पहिल्यांदाच या ठिकाणी काही सूचना दिल्या आहेत. त्यापैकी पहिली सूचना जी आहे ती आपण आताच बघितली आहे, इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस बंद करायची, बरोबर. आता दुसरी सूचना आहे या ठिकाणी, आपल्याला आपला मोबाईल जो आहे तो फ्लाईट मोडवर ठेवावा लागतो. तर तो केव्हा करावा लागतो बघा, जेव्हा आपण आपल्या पिकांची नोंद त्या ठिकाणी करतो आणि नोंद झाल्यावरती आपण आपला त्या ठिकाणी एरिया मेन्शन करतो. मिश्र पीक असेल तर सोयाबीन किंवा मूग असेल तर तुमच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती क्षेत्रावर तुम्ही मूग लावला, किती क्षेत्रावर तुम्ही सोयाबीन लावलं. हे झाल्यावरती आपल्याला आपलं जे मोबाईल आहे तो फ्लाईट मोडवर टाकायचा आहे. त्यावेळेस तुमचं जे इंटरनेट आहे ते बंद होईल आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी परत फोटो काढायचा आहे, म्हणजे एकदम शेवटच्या स्टेजला जेव्हा आपण येतो तेव्हा फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर तुमच्या GPSची अचूकता जी आहे ती या ठिकाणी 15 मीटरपेक्षा कमी असायला पाहिजे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की परत आपला जो आपण फ्लाईट मोड ऑन केला होता तो ऑफ करायचा आहे आणि परत तुमचा मोबाईल जो आहे तो इंटरनेटला कनेक्ट होईल आणि नंतर आपल्याला हे फोटो आहे आणि तुमची जी ई पीक पाहणी आहे ती अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे की तुमचा डेटा जो आहे, तुमचा सर्वे नंबर, तुमचं त्या ठिकाणी खाते क्रमांक, तुम्ही त्या ठिकाणी पेरलेले पिकं, पेरणीचा दिनांक, ह्या गोष्टी भरेपर्यंत तुम्हाला नेट ऑन ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल जो आहे तो फ्लाईट मोड टाकायचा आहे. तुम्हाला मोबाईलमध्ये असं एक चिन्ह दिसेल जे विमानाच्या आकाराचं असतं, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलचं इंटरनेट बंद होईल आणि GPS अचूकतेचा प्रश्न येणार नाही. आणि नंतर फोटो काढल्यानंतर तुम्हाला परत तुमचा नेट जे आहे ते ऑन करायचं आहे, म्हणजे फ्लाईट मोड जो आहे ते बंद करायचं आहे, त्यामुळे मोबाईलला बाहेर काढायचं आहे. तर हा एक बदल लक्षात ठेवायचा आहे आणि नंतर तुम्हाला समोर जायचं आहे. तर मित्रांनो, ई पीक पाहणी झाली किंवा नाही हे कसं कळेल, तर बघा या ठिकाणी ऑप्शन आहे गावाचे खातेदारांची पीक पाहणी, यावरती क्लिक करायचं आहे. या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नावसुद्धा दिसेल जर तुमची ई पीक पाहणी व्यवस्थितरित्या झालेली असेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या क्षेत्रात तुमच्या ई पीक पाहणीमध्ये तुम्ही काय त्या ठिकाणी मेन्शन केलं ते दिसेल. तर अशा प्रकारचं तुम्हाला एक पेज दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर असं पेज दिसत असेल तर समजायचं की तुमची ई पीक पाहणी जी आहे ती यशस्वीरित्या झालेली आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमचा खाते क्रमांक दिसेल, बाजूला गट क्रमांक दिसेल, एकूण क्षेत्र दिसेल, त्यापैकी तुम्ही किती क्षेत्रावर कशाची लागवड केली आहे ते दिसेल, तुमचा लागवडीचा दिनांक दिसेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिसतील. गावाचं नाव दिसेल, तालुका दिसेल, जिल्हा दिसेल. मित्रांनो, बाय चान्स जर तुमची ई पीक पाहणी चुकीची असेल, तुम्ही टाकलेली तारीख चुकीची असेल किंवा पिकांची जी नोंद आहे ती चुकीची असेल तर तुम्हाला ही ई पीक पाहणी जी आहे ती दुरुस्तसुद्धा करता येते. पण तुम्ही ई पीक पाहणी केल्याच्या 48 तासांच्या आत, बघा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी मेन्शन आहे, 48 तासांच्या आत तुम्ही दुरुस्त करू शकता. किंवा तुम्हाला जर ही ई पीक पाहणी डिलीट करायची असेल, नष्ट करायची असेल तर या ठिकाणी ऑप्शन आहे, पण हे फक्त 48 तासांच्या आत. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आणि आपली ई पीक पाहणी जी आहे ती लवकरात लवकर करून घ्यायची आहे, कारण की शेवटच्या दिवसात बरेच शेतकरी काय करतात की शेवटच्या दिवसात अप्लाय करतात आणि तेव्हा नेमकं सर्व्हर बिझी असतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर पहिल्याच पेजवरती तुम्हाला ॲप्लिकेशनच्या हेल्पलाईन नंबर दिसत असेल तर त्यावरती आपल्याला कॉल करायचा आहे. आणि आणखी जर काही प्रश्न असतील तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आणि या ठिकाणी प्रश्न विचारायचे आहेत. तर मित्रांनो,